कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, जुन्या पेन्शन योजनेत मोठा बदल. मूळ पगाराच्या पन्नास टक्के पेन्शन, महिला कर्मचाऱ्यांसाठीही विशेष फायदे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सरकारने अलीकडे जुन्या पेन्शन योजनेत एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे लाखो कर्मचाऱ्यांना थेट फायदा होणार आहे. आता जे कर्मचारी सलग तीस वर्षाची सेवा पूर्ण करतील, त्यांना त्यांच्या शेवटच्या मूळ पगाराच्या पन्नास टक्के पेन्शन मिळणार आहे. हा निर्णय सरकारी कर्मचाऱ्यांच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. पूर्वीच्या गुंतागुंतीच्या पद्धतीपासून मुक्तता. यापूर्वी पेन्शनची गणना करण्याची पद्धत अत्यंत गुंतागुंतीची होती. ग्रेड पे, मूळ पगार, सेवा कालावधी आणि इतर अनेक घटकांचा विचार करून पेन्शनचे प्रमाण ठरवावे लागत असे. यामुळे अनेकदा कर्मचाऱ्यांना त्यांच्या पेन्शनचे अचूक प्रमाण समजून घेणे कठीण जात असे. आता नवीन नियमानुसार पेन्शनची गणना अत्यंत सोपी झाली आहे. तीस वर्षाची सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्याला त्याच्या शेवटच्या मूळ पगाराचे अगदी पन्नास टक्के पेन्शन मिळेल. यामुळे आता कुठलाही गोंधळ राहणार नाही आणि कर्मचारी आधीच त्यांच्या पेन्शनचा अंदाज बांधू शकतील. कोणत्या कर्मचाऱ्यांना मिळणार फायदा? हा नवीन नियम सर्व स्थायी कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे, जे जुन्या पेन्शन योजनेत समाविष्ट आहेत. यामध्ये विविध मंत्रालयांमध्ये काम करणारे कर्मचारी, रेल्वे आणि टपाल विभागातील कर्मचारी, संरक्षण सेवेतील कर्मचारी आणि इतर सरकारी विभागातील कर्मचारी समाविष्ट आहेत. तथापि, नवीन पेन्शन योजना अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना या नियमाचा थेट फायदा होणार नाही. परंतु जर कोणी कर्मचारी एन पी एसमधून ओ पी एसमध्ये बदली घेतो, तर तो या योजनेचा फायदा घेऊ शकतो. महिला कर्मचाऱ्यांसाठी विशेष फायदे. या योजनेत महिला कर्मचाऱ्यांसाठी देखील समान फायदे आहेत. कुटुंबातील मुख्य उत्पन्नदाता म्हणून काम करणाऱ्या महिलांना निवृत्तीनंतर आर्थिक स्थिरता मिळणार आहे.